हे परमपिता परमेश्वरा, मी तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, या श्वासरूप देहामध्ये तू आम्हास ठेवलंस, आम्ही तुझे उपकार स्मरण करतो. हे आमच्या स्वर्गीय पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे आमच्या जीवनांमध्ये, तुझ्या विश्वासणाऱ्यांच्या जीवनांमध्ये फक्त तुझ्याच इच्छेप्रमाणे होवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आमच्यावरचं जे स्वर्ग आहे तो तू खुला केला आहेस. आमच्यावर आशीर्वादांची पर्जन्यवृष्टी करणारा तू प्रभू आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, आमच्या भारत देशाच्या भूमीला तू कोरडी नाही ठेवलीस, ते अकाळ नाही ठेवलास, तर या भूमीवर पर्जन्याची वृष्टी करून या देशाच्या भूमीला तू सुपीक जमिनीचा आशीर्वाद दिलास, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वर. आमचे शेतकरी बांधव आहेत, ते योग्य प्रकारे त्याच्यामध्ये पेरणी करून योग्य प्रकारचं फळ ते खातील व इतरांसाठी आशीर्वादाचं कारण बनतील, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आमच्यावरचं जे आकाश आहे तू ते पितळीचं केलं नाहीस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. प्रभू परमेश्वरा, हा जो पहिला पाऊस आहे त्याच्यासाठी तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू जे काही घडवतोस ते आमच्या चांगल्यासाठीच आहे असा आम्ही विश्वास ठेवतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे पावसामुळे मृत्यू होतात, यावेळेस आम्ही प्रत्येक बिलीवरला, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या लहानापासून ते वयोवृद्ध लोकांना आम्ही तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचावितो. कुठलाच बिलीवर, मग तो लहान असो किंवा मोठा असो, त्याला या पावसाची झळ बसणार नाही, या पावसामुळे त्याची काहीच हानी होणार नाही. कारण जो जो बिलीवर तुझी उपकार स्तुती करून तुला आभार देणार या पावसासाठी, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात अख्खा पावसाळा त्याच्यासाठी आशीर्वादाचाच कारण बनला जावो. कुठलंच प्रत्येक जे वारं आहे, जे भय दाखवणारं आहे, जे झाडं पाडणारं वारं आहे, ते त्या वाऱ्याला यावेळेस आम्ही आज्ञा करतो की कुठल्याच बिलीवरच्या गाडीवर तू पडायचं नाही. मी जगासाठी नाही तर मी त्या प्रत्येक धार्मिकासाठी मागते जो तुझं भय बाळगतो व तुझ्यावर प्रीती करतो, त्या कुणाचीच हानी या दिवसांमध्ये होणारच नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस आम्ही घोषित करतो. प्रभू, या देशासाठी आम्ही मागतो की या देशामध्ये तुझी सुव्यवस्था येवो. प्रत्येक प्रकारचे जे पाणी तुंबणं आहे, पाण्यामुळे जी रोगराई पसरते, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे या सरकारी जे नियंत्रण आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येक गोष्टीला कार्यरत केले जाण्याची आम्ही आज्ञा करतो. आजार पडल्यावर मग नंतर ते औषध नाही सोडणार, तर आजार होण्याच्या आधीच जे काही गरज आहे, जे कीटकनाशकांची असेल किंवा कुठल्या पण, हे वर्ष भारत देशासाठी एक वेगळं पावसाचं वर्ष असणार आहे असं आम्ही घोषित करतो.
विशेषतः प्रभू परमेश्वरा, बिलीवर लोकांसाठी, जे कोणी तुझं धावा करतो, जो तुझ्या ज्याचं मुख तुझ्या उपकार स्मरणाने भरला आहे, त्या प्रत्येक बिलीवरसाठी हे वर्ष एक वेगळं वर्ष असणार आहे. त्याच्या जीवनामध्ये किरकिर नसणार, पाण्यामुळे त्याला त्रास होणार नाही, अकाळी झाड पडेल किंवा कुठली तरी आपत्ती येईल, ऍक्सिडेंट होईल, माझी गाडी खड्ड्यात जाईल, असं कुठलंच भय आम्हा बिलीवर्स लोकांवर असणार नाही. विशेषतः जे ज्यांची ज्यांची मुख, ज्यांची अंतःकरणं तू आभार प्रदर्शनाने भरली आहेस, त्या तर कुणालाच त्रास होणारच नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मी घोषित करते. आणि आम्ही प्रत्येक जण एका मताने व एका विश्वासाने हे घोषित करतो की तुझी दया आमच्यासाठी आहे, तुझी कृपा आमच्यावर आहे. म्हणून या पाऊस जे तू आम्हाला आनंदासाठी दिलायस तो आमच्या दुःखाचं कारण बनणार नाही. हा पावसाळा, अख्खा पावसाळा आम्ही एन्जॉय करणार, तुझ्या महानतेचं वर्णन करणार. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस म्हणून आम्ही पुन्हा एकदा तुझे आभार मानतो. व धन्यवाद प्रभू, या पावसाळ्यामध्ये आमच्या मुलांना रोगराई होणार नाही. अख्ख्या भारत देशातील जितकी मुलं आहेत किंवा वयोवृद्ध असोत, आमचे तरुण असो, मध्यम वयाचे असो, कुणालाच रोगराई नाही प्रभू परमेश्वरा. त्याचबरोबर तू जे आमचे व्याधी घेतले व आमचे विकार वाहिले प्रभू, ह्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी या दिवसांमध्ये आम्हाला सहाय्य कर. पावसामुळे आजार येणार हा नाही आम्ही बघणार, तर पाऊस देवाने आमच्या आनंदासाठी दिलाय आणि त्याच्यामुळे क्लायमेट चेंजमुळे आम्हाला कुठलाच दुष्परिणामाला सामोरे जावं लागणार नाही. हा विश्वास या दिवसांमध्ये बिलीवर्स लोकांमध्ये जो तुझ्यावर प्रीती करतो त्या प्रत्येक धार्मिकावर हा विश्वास तू प्रस्थापित करावा व एक नवीन गोष्ट आम्ही या दिवसांमध्ये पाहावी म्हणून तू आम्हाला सहाय्य आणि मदत कर. तू चांगला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन.